अ, सुंदर वर्णन त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि अ, <coughs> Babasaheb पुढे लिहितात की आपल्या समाजाची जी मुलं आहेत ते बोर्डिंगमध्ये राहतात, आई-वडिलांना सोडून राहतात. तिथे त्यांना गोडधोड खायला मिळतं, पण त्यांना नॉनव्हेज नाही मिळत, मटण मासे वगैरे गोष्टी नाहीत मिळत. अ, तेव्हा आपण अ, त्यांना अ, मटण मांसाचं जेवण करूयात आणि तू जर हे करत नसशील अ, तर आपण मी त्यांना एखाद्या हॉटेलमध्ये घे जेवायला घेऊन जाईन आणि त्या ठिकाणी तिथं त्यांना नॉनव्हेजचं जेवण करेन, असं माता माता रमाईला लिहिलेलं आहे पत्रामध्ये. तर अ, माता रमाईची इच्छा होती की आपण त्यांना पुरणपोळीचं जेवण करूया, जी बोर्डिंगमधली सगळी अ, मुलं आहेत त्यांची. अ, तर परंतु बाबासाहेबांच्या हट्टापुढं परत माता रमाईंनी पण अ, हार मानली आणि पन्नास साठ मुलं जी होती त्या हॉस्टेलची, त्या सगळ्यांना मटण मांसाचं जेवण बाबासाहेबांनी आणि माता रमाईंनी अ, करून दिलेली होती. अ, <clears throat> लॉज ऑफ इंग्लंड या नावाचा जो ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला, पाचशे रुपयाला तो अ, प- नावाचा जो भा ग्रंथ बाबासाहेबांनी विकत घेतला, ते वाचत बसले होते Babasaheb आणि समोर पान होते, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की जेवणात अं, जेव जेवण्याबाबत पाच सात वेळा वे- रमाबाईंनी विचारलं होतं अ, की Babasaheb जेवण करता का? पण तुम्हाला माहिती आहे की Babasaheb बऱ्यापैकी अभ्यासामध्ये मग्न असायचे, कायम असायचे. आणि मग Babasaheb अ, हटकून म्हणाले होते की तुझी काही पुन्हा पुन्हा सारखी सारखी कटकट चालली आहे, तर अ, <clears throat> असले पाच ग्रंथ मी पाचशे रुपयाला विकत घेतलेले आहेत आणि तू मला एक पण पान व्यवस्थित वाचू देत नाही आहेत. माझं सगळं वाचून होऊ देत आणि नंतर मी अ, जे काय आहे ते जेवण करतो. तर अ, बाबासाहेबांचं विद्याप्रेम हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे. या पुस्तकांसाठी अ, घर बांधणाऱ्या जगातला मला वाटतं सगळ्यात अ, पहिलाच व्यक्ती पहिलाच व्यक्ती असेल, पहिला आणि शेवटचाच ज्यांना पुस्तकासाठी अ, घर बांधलं. अ, तर हे पुस्तक प्रेम बाबासाहेबांचं सर्वश्रुतच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तत्पूर्वी थोडंसं कमेंटकडे वळते. अ, कोण बोलतायत, कुठून बोलतायत तर ते सांगा. अ, सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब लाईव्हमध्ये. तर मग हा जेव्हा भाग होता तेव्हा माता रमाई म्हणायच्या बाबासाहेबांना की तुम्ही कायम पुस्तकांमध्ये बिझी असता, व्यस्त असता, तर अ, नवऱ्या नवऱ्याने बायकोकडे लक्ष द्यावे, मुलांकडे लक्ष द्यावे, संसाराकडे लक्ष द्यावे, असं तुमच्या पुस्तकाच्या कुठल्या पानावरती लिहिलेलं आहे का? तेवढं मला सांगा आणि मग जेवा. तर अ, काही विनोदाचा भाग बाबासाहेबांनी अ, त्या पुस्तकामध्ये वर्णन केलेला आहे. त्याच्यानंतर Babasaheb एक स्मितहास्य करतात आणि जेवायला सुरुवात करतात आणि म्हणतात की संसाराकडे माझं लक्ष नाही असं तुला वाटतंय का? तू नेहमी माझ्या नावानं खडं फेड खडे फोडत असतेस की अ, मी माझं संसाराकडे लक्ष नाही आहे, माझ्या मुलांकडे लक्ष नाही आहे. अ, तर माता रमाई पुढे म्हणतात की अ, घरामध्ये भाजीपाला आहे का, तेलमीठ आहे का, किंवा ते संसारासाठी काय लागतं, अ, किंवा आप- आपल्याकडे आपल्या नवऱ्याने लक्ष द्यावं असं वाटत असतं प्रत्येक स्त्रीला. तर तुमचं त्या गोष्टी नसतात, अ, तुम्ही नाही लक्ष देत तितकं, किंवा मुलाबाळांना गोंजारून जवळ घेणं ह्या गोष्टी तुम्ही नाही करत, किंवा बायकोशी चार शब्द प्रेमानं बोलावं ह्या गोष्टी Babasaheb तुमच्याकडून नाहीत होत. तर अ, आता घरामध्ये एवढी तारांबळ चालू असताना पण तुम्ही अ, पुस्तकांसाठी पैसे कशासाठी खर्च केले वगैरे अशा गोष्टी Babasaheb सांगतात की अ, ramai काय काय बोलायची त्यांना, किती अडचणी त्यांना येत होत्या आणि अर्थातच त्या रमाईच्या सगळ्या इच्छा Babasaheb पूर्ण करू शकत नव्हते. त्याच्याबद्दल दिलगिरी त्यांनी व्यक्त केलेली आहे की तिचा मोठा त्याग होता म्हणून आज मी इथंपर्यंत पोहोचलेलो आहे, असं बाबासाहेबांनी माझ्या आत्मकथा या पुस्तकामध्ये चौतीसाव्या अध्यायामध्ये पाठामध्ये दिलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी. तर मला वाटते ऑलमोस्ट आपण यातल्या बऱ्याचशा बरीच प्रकरणं वाचलेली आहेत. आता हे मला जस्ट पत्रच दिसलं सुरुवातीलाच पान उघडल्या उघडल्या म्हणून मी ते चर्चेला घेतलं. पायाला आता इतक्या मुंग्या यायला लागलेत. हाय, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून बोलताय सांगा?